हॅलो.
हो, बोला ताई.
हा, नमस्कार ताई, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, मला अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी ठाण्याहून बोलते ताई.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तसं तर मी स्वामी सेवेला म्हणजे 96 सालापासून आहे ताई.
96?
हो.
अरे वाह! <laughs> किती छान.
हो, आमच्या बाजूलाच मठ आहे, काशीद दादांचा मठ आहे.
हां, हां, हां. कोणाचा?
तर काशीद दादा, त्यांचं नाव काशीद.
अच्छा.
हां, त्यांचं इथे मठ आहे.
बरं, बरं. हां, हां, हां.
तर माझे दीर जायचे, म्हणजे त्यांना रोडवरून जाता येता, ते ड्रायव्हर होते ना, तर जाता येता स्वामींचं दर्शन व्हायचं खिडकीतून.
हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग आणि ते मठामध्ये जात होते अधूनमधून.
हां, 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 हां.
तर मला दोनदा तीनदा बोलले ते की वहिनी तुम्ही मठात जा या ना. तुम्ही बोलले नाही हो, मी त्यांना जास्त ओळखत नाही, काही नाही, आणि कसं तरी वाटतं अनोळखी ठिकाणी जायला.
हां. हां, हां.
तर ते बोलले ओळखतो आपल्याला, सगळ्यांना ओळखतात ताई, तुम्ही या तर एकदा या.
हां, हां. हां, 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 हां.
तर मग गेली मी, गेली तरी छान वाटलं ताई मला.
हां.
तर तेव्हापासून मग आम्ही आरत्या वगैरे 7ला आरतीला जायचो आणि अक्कलकोटला पण गेलो, गाणगापूरला पण गेलो त्यांच्यासोबत.
हां.
म्हणजे खूप छान वातावरण होतं.
बापरे! हां, हां.
आणि जेव्हा मग आम्ही करत करत इतके दिवस तर गेले, माझे मिस्टर ड्रिंक करायचे, ड्रायव्हर लाईनमध्ये होते ना.
हां. हां, हां, हां.
तर मी स्वामींना बोलायची, स्वामी माझ्या नवऱ्याची दारू सोडवा हो, माझे मिस्टर खूप चांगले आहेत, पण त्यांच्या दारूमुळे ते जरा म्हणजे हां भांडण तांडण करणारे नव्हतेच ते कधी, पण ते म्हणजे चिडचिड व्हायची माझी.
हं. बरोबर. हां, हां. हां, बरोबर.
पण त्यांनी कधी रोकटोक नाही केली का तू 10 वाजेला येते मठातून आणि मग मी लवकर घरी येतो, मला लवकर जायचं असतं 7-8 वाजेला आणि तू नसते, म्हणजे असं कधी बोललेच नाही ते.
अच्छा. हां, हां, हां. हां, हां. म्हणजे तसे चांगले होते ते.
हो, खूपच खूपच. आणि मग असं करता करता आता खूप दिवस झाले, काही मी मध्ये मध्ये सोडून पण दिलं, काही कोरोना लागला तर सोडून दिलं.
हां.
घरातल्या घरातच होते, स्वामींचं फोटो वगैरे प्रार्थना वगैरे म्हणायची, पण असं म्हणजे जप वगैरे काही केलं नाही.
हां, हां. हां.
पण ताई माझ्या मुलीचं लग्न झालं, तिचं नाव नाही सांगणार मी.
अच्छा. हां.
माझ्या मुलीचं लग्न झालं, चौथ्या महिन्यातच तिला बोन TB झाला, मानेला, मानेच्या खाली बोन TB.
काय झालं? अरे, अरे, अरे! हाडांचा TB.
हो हो हो. आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की ती चमक चमकच म्हणायची.
हां.
तर मग डॉक्टरांकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की ते तिथे क्लिप बसवावं लागेल, कारण ते पीठ झालंय त्या मणक्याचं.
अरे, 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 अरे!
हो. आणि नवीनच लग्न ताई, मग पोरगी अशी रडायला लागली माझी मुलगी, काय करायचं आता, कसं होईल माझं.
हं.
आणि मग त्या लोकांना कळाल्याच्या नंतर ते जरा नाराजच होते सगळे, तुम्हाला माहीत होतं का, हां का, असं कसं तुम्ही मुलीचं आमच्या मुलाचे लग्न करून दिलं, आता कसं व्हायचं काय असं ना, लेकरू बाळ होतं की नाही होतं.
आई गं! बरोबर. हो, हो. बरोबर. आई.
कारण मग जेव्हा तिला ॲडमिट केलं मग डॉक्टरनी सांगितलं ती प्रेग्नेंट आहे.
अरे, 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 अरे!
हो. आणि मग प्रेग्नेंट आहे म्हटल्याच्या नंतर सांगितलं की ते बाळ काढावं लागेल, कारण एक्सरे वगैरे सोनोग्राफ्या.
बाई गं! किती टेन्शन हो ताई तुम्हाला?
हां.
किती टेन्शन म्हटलं तुम्हाला?
हो. आणि त्याच पिरियडमध्ये माझ्या नवऱ्याला पॅरालिसिस झालं ताई.
बाई गं!
हो, दोन्ही दोन्ही झालं. मग नाही का, खूप माझी मुलगी.
बापरे! रडू नका ताई, रडू नका. रडू नका.
मग हां, मग माझी मुलगी खूप नाराज झाली खूप. स्वामींना म्हणायची, स्वामी माझं ऑपरेशन होऊ द्या, पण माझ्या बाळाला काही होऊ देऊ नका, माझं बाळ चांगलं राहू द्या.
आई गं!
आणि त्या लोकांना कसं नाही, सासरच्या बाळ पाहिजे होतं ताई त्यांना खूप, कारण त्यांची तिच्या सासऱ्यांची जरा तब्येत बरी नसल्यामुळे ते बोलले की आम्ही बाळ म्हणजे त्या मुलगा पण ते आणि तिचा एकच मुलगा ना, आणि त्याची बायकोचं हे असं झालं.
बापरे! अरे, अरे! हं. आई गं!
आणि म्हणजे खूपच नाराज, म्हणजे नाराज म्हणजे शांतच होते ते.
बापरे! हां, हां.
पण हिने रडून रडून हैराण केलं की कसं व्हायचं माझं आता कसं.
बाई गं!
मग त्यांनी त्यांनी जर सांगितलं की नाही पाहिजे आम्हाला आता तुमची मुलगी, तुम्ही काय करायचं मग मी, म्हणजे खूप खूप दुहेरीमध्ये अडकली ती.
अरे, अरे!
आणि मग दुविधामध्ये.
हां, हां.
आणि मग ऑपरेशन झालं, बाळ काढलं आणि ते पाठीचे, हा बाळ काढावं लागलं.
काढलं? अरे, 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 अरे! हां.
बाळ काढल्याच्या नंतर ऑपरेशन झालं पाठीचं, क्लिप बसवली पाठीमध्ये.
हं.
आणि मग 3 महिने ती आमच्याकडे होती ताई. आणि मग 3 महिन्याच्या, हो, 3 महिन्याच्या नंतर गेली सासरी.
बापरे! मग सासरच्यांना कळलं का ताई ते?
मग सासरी गेली. हो, कळलं ताई.
हां. मग काय बोलले ते?
काही नाही बोलले, काही नाही बोलले. हं, हं.
अरे बापरे! किती चांगले हो स्वामींची कृपा ताई.
तसे ते हो, समजदार आहेत म्हणा ते, पण हिला भीती वाटत होती ताई.
हां. बरोबर आहे ना ताई.
आणि मग
काही-काही मूर्ख लोकं असतात.
हो.
हं.
त्याच्यानंतर परत 2 वेळा तिला दिवस गेले ताई. आणि मग हो, दिवस गेले पण ते बाळ म्हणजे पूर्ण वाढ झाली नव्हती, तर ते पण काढायला लागले ताई.
मग? अरे! आई गं! बिचारी.
हो. आणि मग आता परत ती म्हणजे जी त्या तिला ना त्याच याच्यामध्ये एवढ्या म्हणजे फेब्रुवारीमध्ये ताई, फेब्रुवारीमध्ये तिला ना ब्रेन हॅमरेज झाला.
हां, हां, हां. आई गं! टेन्शन घेतलं का हो ताई तिने जास्त?
ब्रेन हो हो हो, ब्रेन हॅमरेज झाला. ब्रेन हॅमरेज झाला, 15 दिवस ICU मध्ये होती. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, ज्या दिवशी तिला ब्रेन हॅमरेज झालं ना ताई, त्या दिवशी माझी गणपती बसले होते.
हां. माघी गणपती. हां, हां.
हो. आणि मग मला फोन आला की असं असं आहे. मग माझी सून आणि आम्ही दोघी जणी गेलो. माझा मुलगा उत्तराखंडला गेलेला,
अरे, अरे! हां.
केदारनाथ वगैरेला. तो नव्हता घरी, आम्ही दोघीच होतो आणि माझे मिस्टर तर दुकानातच आहे.
बापरे! घरातल्या घरातच झालं का तिला ते ब्रेन हॅमरेज?
हो हो, घरात तिच्या घरीच झालं. तिचा नवरा घरातच होता.
मग लगेच नेलं का दवाखान्यात त्यांनी?
हो, लगेच नेलं, लगेच नेलं.
हां, हां.
आणि मग ॲडमिट केलं. मला फोन आला, मग आम्ही दोघी जणी गेलो.
हां.
गेल्याच्या नंतर बघितलं तर तिथं गणपती बसलेलेच होते. रस्त्याने चालू होतं मिरवणूक वगैरे, म्हणजे आगमन, गणपतींचं आगमन चालू होतं.
हां. हां, हां, हां.
आणि मग मी तिथे दवाखान्यात गेल्याच्या नंतर 5 मिनिटांनी आतमध्ये सोडलं ना बघायला, तर ती बेशुद्धच होती.
हां.
बघितलं तिने थोडंसं आणि डोळे झाकून घेतले.
हां.
आणि मग नंतर आम्ही तिथे जाऊन बसलो. तिथं बाजूलाच गणपतीचं म्हणजे दवाखान्यातच होते गणपती स्थापना, म्हणजे कायमची असते ना गणपती दवाखान्यात.
हो, हो, हो.
हां, तर मग मी ना गणपतीच्या पायाला ना हात लावला आणि हलवलं
हां.
आणि बोललं, बाप्पा मी तुम्हाला हलवते, उठवा उठवा उठा, माझ्या मुलीचं ब्रेन हॅमरेज झालं, तिचं ऑपरेशन वगैरे होऊ देऊ नका.
हां. आई.
डॉक्टर बोलतात ऑपरेशन झालं तर ती कॉमात पण जाऊ शकते, एखादी नस पण बंद होऊ शकते, तुम्ही तुमच्या मर्जीवर इलाज करा.
हो, हो, हो. बापरे!
हां, तर मग मी त्या बाप्पाला बोललो, बाप्पा तुम्ही आज बसले ना तर तुम्ही असं काही होऊ देऊ नका ऑपरेशन वगैरे, नॉर्मल राहू दे तिला आणि घरी येऊ दे, वाटल्यास ती 15 दिवसाच्या ऐवजी 20 दिवस राहू दे हॉस्पिटलमध्ये, पण तिला सुखरूप घरी येऊ द्या, तिचं ऑपरेशन होऊ देऊ नका डोक्यात.
बरोबर.
आणि तसंच झालं ताई.
हं.
आणि ना आणखी एक गोष्ट सांगायची राहिली ताई, जोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये होते ना ताई 13-14 दिवस, तिथे एक स्कूटर होती ताई, म्हणजे अशा लाईनीने स्कूटर होत्या 10-15 हॉस्पिटलच्या, म्हणजे जे येत होतं तिथं स्कूटर लावत होतं, ॲक्टिवा वगैरे सगळं.
हां. हां. हां, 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 हां. हां, हां.
तर एक स्कूटर होती, त्या स्कूटरवर स्वामी होते ताई.
हां.
आणि ते स्वामी ना मी जिथे बसायची ना तिथे समोरच दिसायचे.
हो.
पण मी काय बोलायची, स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहे ना, बस तुम्ही माझ्यासोबतच राहा, तिचं ऑपरेशन होऊ देऊ नका, घरी आपल्या घरी घेऊन येते मी तिला, सुखरूप घरी येऊ द्या, ऑपरेशन होऊ देऊ नका प्लीज स्वामी, तुम्ही माझ्यासोबत आहे.
हं. हां. आई गं! हां.
ताई आम्ही येईपर्यंत ती गाडी तिथून हलली नाही ताई,
बापरे!
त्या गाडीला कोणी नेलं सुद्धा नाही.
हं. अय्या!
हां.
10 मिनिटं सुद्धा ती गाडी अशी बाजूला हलली नाही ताई, तिथंच होती ती स्वामींच्या फोटोची.
बापरे!
हो.
पण ताई मग तिचं काय झालं मुलीचं?
हां, मग घरी आणलं, 3 महिने राहिली. मग घरी 3 महिने ठेवलं. मग तिचे मिस्टर येऊन घेऊन गेले की जरा आता याच्यानंतर तर काय असेल ते मी करतो, कारण तुमची पण.
मग ऑपरेशन करावंच लागलं नाही का?
हां हां.
ऑपरेशन करावं नाही लागलं?
नाही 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 ताई.
बापरे! तिला म्हणा आता प्राणायाम कर, स्वामींची सेवा कर.
हो ताई. आणि मग ना घरी गेली, त्याच्यानंतर 2 वेळा दिवस राहिले, पण ते काढावं लागलं ताई. तर तिचं एकच म्हणणं आहे ताई, आता तिला ना गेल्या आठवड्यामध्ये तिचं MRI होतं ताई, गेल्या म्हणजे 2-3 दिवसापूर्वी.
अच्छा.
तर मी भगत ताई आहेत ना, त्यांना फोन केला.
हां.
भगत ताई माझ्या म्हणजे मी त्यांच्याशी संपर्कामध्ये आहे.
हां. हां, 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 हां.
शिक्षिका ताई नाही का भगत ताई, हां, मग त्यांनी सांगितलं की तुम्ही अगरबत्ती लावा आणि पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत जप करा स्वामींचा, तारक मंत्र 11 वेळा म्हणा, आणि ती तिकडे आहे ना तर तुम्ही ते पाणी प्या आणि असं सांगा की तीच पिती आहे, तिचा रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या.
हो, हो. माहीत आहे ना ताई. हां, हां. हां. हां, हां, हां. बरोबर.
आणि ताई आज सकाळी 8 वाजेला फोन आला तिचा की रिपोर्ट नॉर्मल आला.
बापरे! म्हणजे तिची अजून ट्रीटमेंट संपली नाहीये का ताई?
नाही, ट्रीटमेंट संपली ताई, पण ते ना ती पडली होती ना, तर तिच्या कमरेला दुखत होतं, म्हणजे असं तिला चमक आल्यासारखं वाटायचं.
हां, हां, हां.
तर डॉक्टरांनी सांगितलं तर आता आम्ही काही सांगू नाही शकत, तुला MRI करायला लागेल,
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां तपासणी करायला लागेल, तर का दुखतंय, हां का दुखतंय म्हणून ते केलं ताई.
किती टेन्शन हो ताई तुम्हाला.
ते मी रात्री 1 वाजेला गेली हॉस्पिटलला आणि 4 वाजेला घरी गेले.
बाप!
आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी मला आता 8 वाजेला फोन आला की ताई मम्मी रिपोर्ट नॉर्मल आले.
काय नाही ताई, आता एकदम छान होईल हां ती.
आणि तिला ना इतकं चिडचिडपणा आला ना ताई, ती बोलायची की मी स्वामींचं नाव नाही घेणार, स्वामींनी माझे 3-3 बाळ कसे गेले, स्वामी असताना कसं काय असं झालं, स्वामींनी मला दाखवून द्यायचं होतं ना का हाय म्हणून.
हां.
मी किती वेळा म्हणायचे स्वामी.
हे बघा ताई, तिला सांगा सर सलामत तो पगडी 50. जर स्वामींनी तुझा जीव वाचवला तर सगळं छान होईल. आधी तू तब्येत चांगली कर म्हणा.
हो
उगाचच त्या बाळाला काहीतरी अपंगत्व येण्यापेक्षा ते स्वामीच तिची काळजी घेताय ती सगळी ताई.
हो ताई.
हां, तिला समजून सांगा आणि तुम्ही याच्यापुढे रडायचं नाही.
आणि हां
तुम्हाला स्वामी खूप छान अनुभव देतील ताई.
नाही नाही
आज तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, बघा पुढच्या वेळेला तुम्ही बाळाचाच अनुभव शेअर कराल.
हो हो ताई. हो ताई मला बोलल्या, शिक्षिका ताई बोलल्या की आज तुम्ही अनुभव शेअर करा, तुम्हाला नक्कीच दुसरा अनुभव इतका छान भेटेल आणि तुम्ही ती सेवा सोडूच नका.
हो ना?
म्हटलं नाही ताई, नाही सोडणार सेवा.
हां ताई, करा ते. हो.
बोलले संकल्प करा आणि संकल्प करून नारळ ठेवा, खडी साखर ठेवा आणि तो संकल्प म्हणा आणि सांगा की मुलीला बाळ पण होऊ द्या.
हां.
तर मग आजच केलं ताई मी.
हो. हो ना? करा ताई असं हां.
हो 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 ताई.
आम्ही पण स्वामींना प्रार्थना करते की तिचं सगळं व्यवस्थित होऊ दे.
हो हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
फक्त माझं एकच मन नाराज आहे ताई, की माझे मिस्टर चांगले होऊ शकले नाही हो.
काय झालं त्यांचं?
पॅरालिसिस झालं ना.
मग तसेच आहेत अजून?
हो, बिछाण्यातच आहे ताई.
ताई सेवा घ्या ना कोणाकडनं तरी.
मी प्रदीप दादाच्या मठात सुद्धा जाऊन आले ताई.
हो.
हो.
थोडं तारक मंत्राचं तीर्थ लावा, रक्षा लावा ताई त्यांच्या शरीराला तिथे त्या साईडला.
हो ताई.
हं?
करते करते. हां हां.
हां. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई. शेअर करा हां.
हो ताई. हां. श्री
हां, आणि शिक्षिका ताई आहेत ना, भगत ताई, त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं हा ताई.
हां, भगत. हो ताई, छान आहेत त्या. त्यांचे पण किती छान-छान अनुभव आहेत.
हो, खूप खूप.
त्यांची सेवा केवढी.
हो ताई. हो हो.
हां. हां, श्री स्वामी समर्थ.
हो हो. श्री स्वामी समर्थ ताई.